विठोबा रखुमाई. हरी जय जय विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई.
नामा संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्मीचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्मी माया, गेले ते विलया हरिपाठ. ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नामा संकीर्तन वैष्णवाची जोडी. नामा संकीर्तन करायचं तर वैष्णवाची जोडी म्हणजे वैष्णवाची संगत धरायची. पण नामा संकीर्तन कसं करायचं? तुम्ही म्हणाल मला वेळच नाही, पण ते करू जाणे तुम्हीच रिकामे. पण असं नाही हो. उठता बसता खाता पिता सगळं कार्य करिता एकनाथ महाराजांनी सांगितलं आहे का सर्व कार्य करिता हरी बोला. तसं आपल्याला जेव्हा टाईम भेटेल तेव्हा आपण हरिनाम घेऊ शकतो. आणि हे हरिनाम घेतलं तर मोक्षाची प्राप्ती होते. पापे अनंत कोटी गेली त्यांची. हरिनाम जर आपण घेतलं तर अनंत कोटी पाप जरी असलं तर ते जळून भस्म होतं. ज्याप्रमाणे अग्नीमध्ये आपण लाकूड टाकतो तर ते वापस येत नाही, ते जळून राख होतं. त्याप्रमाणे हरिनाम घेतल्यामुळे हे अनंत कोटी पाप असेल ते राहत नाही, जळून खाक होतं. अनंत जन्माचे तप एक नाम. अनंत जन्माचं जर तप असेल, आपण जेवढे जन्म घेतले तेवढ्यातही जरी आपण सत्कर्मच करत आलो असल तरच श्रीहरीचं नाम मुखामध्ये येऊ शकतं, नाहीतर शक्य नाही. म्हणून आपण आतापासून सुरुवात करा हरिनाम घ्यायला, तर आपल्या मुखामध्ये हरिनाम येईल. घेतलं तर हे मार्ग सरळ सोपे होतील, सुगम म्हणजे सरळ सोपं होईल आणि आपल्याला अडराण्याने धावायची गरज पडणार नाही. नाहीतर आपण आडरानाने धावत सैरात सुटलेलो आहोत. पण हरिनाम घेतलं तर सरळ सोप्या मार्गाने आपण वैकुंठाला जाऊ शकतो. योग याग क्रिया धर्माधर्मी माया. माऊली म्हणतात ही धर्माधर्मी माया आहे. पण ही योग या क्रिया जो करतो ना आपण, योग साधना आणि यज्ञ हे करतो ना, तर याच्यामुळे आपल्याला पुण्य प्राप्त होतं. पुण्य प्राप्त होतं म्हणजे याच्यावर एक उदाहरण सांगते का आपण गावाला तीर्थयात्रेला गेलो तर आपण आपल्यासोबत जेवढा पैसा घेतला, आपल्या बँकेत आहे तेवढा तो आपण घेऊन गेलो आणि तो आता पैसा संपला आहे तिथं तीर्थयात्रेमध्ये, तर आपल्याला तो वापस आपल्याला मागवता येईल का? नाही. कारण आपल्या बँकेत जेवढे आहेत तेवढेच आपल्याला खर्च करता येतील.
वापस पैसा कमवावं लागेल आणि परत तीर्थयात्रेला जावं लागेल. हो का? पुण्य आपण कमवतो, पण ते पुण्य संपलं की परत आपल्याला जन्म मरणापासून सुटका नाही. आणि जर आपल्याला जन्म मरणापासून सुटका पाहिजे असल तर गेले ते विलया हरिपाठ. आपण हरीच्या रूपात रूप मिसळून मुक्ती साधली पाहिजे आणि ही मुक्ती आपल्याला हरिनामाने सापडते. हरिनाम जपा. ज्ञानदेवी यज्ञे याग क्रिया धर्मन हरिविन नेम नाही तुझा. हे हरीचं नामस्मरण केलं तर दुसरा नेम कोणताही नाही, कोणताही लागू होत नाही. हरीचं नामस्मरण करा आणि हरिनाम प्राप्त करून मोक्ष मार्गाला जा.